नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण मंगळागौर आणि मंगळागौरीमध्ये खेळले जाणारे खेळ, मंगळागौरीची पूजा आणि त्याच्यानंतर जे काही खेळ खेळले जातात त्या संदर्भामधले सविस्तर माहिती घेणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण हे आहेतच आणि ते प्रत्येक देवतेला अर्पण केलेले आहेत. पहा, आता मंगळा ज्यावेळेस श्रावण सुरू होतो की सणांची मालिका सुरू होते आणि या सणांच्या मालिकेमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त आवडणारा आणि सण सतत लागून येणारा सण महिना हा श्रावण महिना असतो. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शंकराची पूजा उपासना करतो. दुसऱ्या मा दुसरा मंगळवार जेव्हा येतो किंवा मंगळवार जेव्हा सुरू होतो श्रावण लागल्यानंतरचा पहिला मंगळवार, तो मंगळवार मंगळागौरीच्या पूजनासाठी सुरुवात करतात. नवीन लग्न झालेल्या सगळ्या सुवासिनी ही पूजा करतात आणि हे एक व्रत आहे. पाच वर्षाचं व्रत या सगळ्या सुवासिनी करतात आणि त्या सुवासिनी हे व्रत म्हणजे ज्यावेळेस गौरीहार पूजनासाठी जी अन्नपूर्णा आईनी ठेवलेली असते गौरीहाराच्या पूजेसाठी, तिथे गौरीहाराजवळ सगळ्या सौभाग्यकांक्षिणी म्हणजे ज्यांचं लग्न व्हायचं आहे त्या म्हणतात की हे शंकरा, माझ्या पतीला जो आता मी वरणार आहे त्याला दीर्घायुष्य दे, त्याला आरोग्य दे, त्याला धनसमृद्धी दे, अशासारखं मागणं त्या त्या अन्नपूर्णेकडे मागत असतात. त्याच्यानंतर लग्नानंतर येणाऱ्या श्रावणातल्या पहिल्या मंगळवारी मंगळागौरीची पूजा याच अन्नपूर्णे या मातेच्या मूर्तीवर करतात. अन्नपूर्णाच का देतात बरं लग्नामध्ये? कारण एका घरातली मुलगी दुसऱ्या ग्रहा घरामध्ये किंवा सून म्हणून ती जिथे जाते तिथे ती अन्नपूर्णेच्या रूपात जाते. म्हणजे ती गृहिणी तर असतेच, पण त्या घराला अन्नदा अन्नपूर्णत्वाने मिळवण्याची जबाब जबाबदारी ही त्या मुलीची असते असं आपल्या शास्त्रामध्ये म्हणले. तर ही मुलगी लग्न झाल्यानंतर पाच वर्षाचा संकल्प करून दरवर्षी श्रावणात येणाऱ्या मंगळवारी या अन्नपूर्णेची पूजा करते, तिची उपासना करते, आराधना करते आणि तिला सांगते की मला चांगलं आरोग्य दे, माझ्या नवऱ्याला सौ आरोग्य दे, माझं घर धनधान्यांनी भरलेलं राहू दे, माझ्या घरात जेवढे लोक आहेत त्यांना सगळ्यांना दीर्घायुष्य, सुख, समृद्धी, आरोग्य हे सगळं लाभू दे, याच्यासाठी ती पूजा करतात. पहिल्या मंगळवारी तिच्या ज्या मैत्रिणी असतात, ज्यांचं लग्न पहिल्या नुकतंच झालेलं आहे, त्यांना वशया म्हणतात पहा, त्या सगळ्या जणींना आमंत्रित केलं जातं. चौरंगावर पूजा मांडली जाते, सगळ्या पत्री जमवल्या जातात आणि दागदागिन्यांनी सजून या सगळ्या स्त्रिया म्हणजे सुवासिनी त्या अन्नपूर्णेची पूजा करतात, गुरुची पूजा सांगतात. ती पूजा केल्यानंतर त्या सगळ्यांना जेवण दिलं जातं आणि मग खेळ खेळले जातात. मग हे खेळ कसे असतात की आजकालच्या काळामध्ये ते जरा दुर्मिळ झालेले आहेत पहा, पण पूर्वी हे खेळ खेळायला जास्त महत्त्व होतं. लहान वयातच लग्न व्हायचं, मग मुली सासरी गेल्यानंतर त्यांना माहेरची ओढ असायची. मग ही ओढ पुरवण्यासाठी आईला मंगळागौरीसाठी आमंत्रित केलं जायचं. त्याचबरोबर तिच्या ज्या मैत्रिणी नवीन लग्न झालेल्या असायच्या, कारण त्या सगळ्या सारख्या वयाच्या असायच्या, त्यांना सगळ्यांना बोलून गाणी म्हणली जायची, फेर धरला जायचा. आणि मग त्यावेळेस आपल्या सासरच्या लोकांनी जे जे काही आपल्याला त्यांचं आवडलेलं नाहीये त्या सगळ्या त्या गाण्यांच्या रूपातून त्या व्यक्त करतात. कारण इतर वेळेस आपल्या घरातल्या लोकांच्या बद्दल काही सांगितलं तर आई ऐकून घेत नाही, शेजारी पाजारी ऐकून घेत नाही, मग ते चाड्या केल्यासारखं होतं. मग ते नको म्हणून गाण्यातून आपला रोष दाखवला जातो आणि तो अगदी हसत खेळत दाखवला जातो. म्हणजे सासू कशी आहे, सासरे कशी आहेत, नणंद कशी आहे, दीर कसा आहे, जाऊ कसा आहे, त्या प्रत्येकाची नावं घेऊन त्यांच्यासाठी गाणी म्हणली जातात आणि मग त्या गाण्यातून त्यांच्या स्वभावातले असलेले कंगोरे दाखवले जातात. आजकाल काही ही गंमतच राहिलेली नाही, कारण न्यूक्लिअर फॅमिली झाल्यामुळे पती पत्नी दोघंच घरामध्ये असतात, कधीतरी सासू सासरे घरामध्ये असतात. मग अशा वेळेस सगळे आप्त मित्र मैत्रिणी जमा करून मंगळागौरीचं पूजन हे केलं जातं. पूर्वी घरीच केलं जायचं, हल्ली मात्र कार्यालयात केलं जातं आणि त्या कार्यालयामध्ये सगळ्यांना आमंत्रित करून त्या पूजेसाठी, खेळासाठी आणि जेवणासाठी आमंत्रित केलं जातं आणि मग हे खेळ खेळले जातात. ते खेळ कसे असायचे? शारीरिक कसरती खेळ असायचे, ज्याच्यामुळे शारीरिक व्यायाम होईल आणि या लहान मुलींना उत्साह असतो, एनर्जी असते, त्या खूप छान खेळतात आणि आपली त्यांची जी एनर्जी असते ती त्याच्यामध्ये दाखवतात. पण आजकाल हे कठीण झालेलं आहे. मग अशा वेळेस एखादा मंडळ भगिनी सगळ्या गोळा होऊन ह्या कार्यक्रम करतात. त्या छान सजून धजून नऊवारी साडी नेसून येतात, एक तासभर गाणी म्हणतात, खेळ खेळतात, नव्या नवरीला आणि तिच्या सासूला त्या खेळामध्ये सामील करून घेतात आणि मग हे असे खेळ फुगड्या, दंड फुगड्या, जातं किंवा घरामधली जी कामं असतात त्याच्यावरनं सूप, गागर फुंकणं अशासारखे विविध खेळ खेळ खेळले जातात आणि तेव्हा आपल्या मनातला रोष व्यक्त केला जायचा. आता तशी परिस्थिती नाही राहिली, त्याच्यामुळे बाहेरून आपण एखादं मंडळ बोलवतो एक तासभर ते कार्यक्रम करतात आणि त्या कार्यक्रमाने सुद्धा रंगत येते पहा, की ज्याच्यामुळे मैत्रीचे बंध अतूट होतात. म्हणजे आपले जे सण समारंभ आहे त्याला खूप काही महत्त्व आहे आणि त्या महत्त्वांप्रमाणे ते पुढे कंटिन्यू करणं गरजेचं आहे. मग पाच वर्षानंतर या व्रताची सांगता होते. मग माहेरकडच्या लोकांना बोलून त्यांना दहा वायन दिलं जातं की ज्याच्यामुळे सासर आणि माहेर एक झाले असं समजलं जातं. तर असा हा मंगळागौरीचा सण आपण कायमच साजरा करत असतो. तर आता त्यातले काही खेळ आपण पाहू.
मग फुगडी खेळतो आम्ही शिवानीसाठी खास, शिवानीसाठी खास. फुगडी खेळतो आम्ही शिवानीसाठी खास, शिवानीसाठी खास. पहिले वंदन गजाननाला, गजाननाला. नमस्कार आमचा प्रेक्षकांना, प्रेक्षकांना. नमस्कार आमचा प्रेक्षकांना, प्रेक्षकांना. नमस्कार आमचा प्रेक्षकांना, प्रेक्षकांना. छान.
मी डोलकर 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 दर्याचा राजा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे.
हे खेळ खरोखरच आनंददायक आहेत पहा. तुम्हाला सगळ्यांना आवडले की नाही? तर अशाच सारखी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही खाली माझा फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कळवा. म्हणजे मी तुम्हाला तुम्ही पाठवलेल्या मेसेजवर ते ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.